हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. दहावा श्लोक वाचायला आपण आता सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौन्तेय जगत विपरिवर्तते. भाषांतर, हे कौंतेया, हे कुंतीच्या पुत्रा अर्जुना, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य कर करीत सर्व चर अचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या म्हणजे माझ्या भौतिक प्रकृतीच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. तर शब्द बघूया. मया अध्यक्षेण प्रकृती. मया म्हणजे भगवंत म्हणतायत माझ्या, अध्यक्ष तर आपण जाणतो अध्यक्ष आहे तो उच्च आसनावर बसलेला आहे आणि खाली सगळ्यांकडे लक्ष ठेवून आहे. तर अधि अधिक अक्ष, अक्ष म्हणजे डोळे आणि अधि म्हणजे काय, त्याच्या डोळ्यांच्या खाली म्हणजे नजरेच्या खाली सर्व कारभार होत असतो. तर मया अध्यक्षेण म्हणजे काय, तर भगवंत या जगतात जे काही घडतं आहे ते सगळं भगवंतांना माहीत आहे. भगवंत सगळ्यांचे अध्यक्ष आहेत असं. प्रकृती सूयते सचराचरम. तर ही जी भगवंतांची प्रकृती आहे, भौतिक प्रकृती, ती काय करते, भगवंतांच्या अध्यक्षतेखाली कार्य करते आणि सर्व चर अचर प्राण्यांची निर्मिती करते. चर म्हणजे चालू शकणारे, अचर म्हणजे एकाच जागी स्थिर असणारे, जसं वृक्ष वेली आहेत त्या ते. पुढे म्हटलं आहे हेतुना अनेन. तर दुसऱ्या ओळीतले शब्द आहेत हेतुना म्हणजे कारणांमुळे, अनेन या, तर या कारणांमुळे. पुढे आहे म्हटलंय कौंतेय हे अर्जुना, जगत विपरिवर्तते. तर या कारणामुळे जगत आहे ते विपरिवर्तते कार्य करीत आहे. तर भगवंतांच्या मार्गदर्शनामुळेच ही जी भगवंतांची भौतिक शक्ती आहे ती सगळी कार्य करते.
आणि ही जी शक्ती आहे तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. तर गीताभूषण टीका आहे, यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या नऊ पॉईंट दहा श्लोकावर लिहितात की भगवान श्रीकृष्ण आता नऊ पॉईंट नऊ मधल्या विषयाबद्दल समजावत आहेत. तर नऊ पॉईंट नऊ मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, भाषांतर वाचूया. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. कोणती कर्मे? जगताची सृष्टी, पालन, संहार ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे उदासीनवत मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. तर कशा रीतीने भगवंत उदासीनवत होऊन या भौतिक जगताचं नियमन नियंत्रण करत असत आहेत, करतात, हे सगळं भगवंत आता या दहाव्या श्लोकात समजावत आहेत. तर भगवान श्रीकृष्ण इथे म्हणत आहेत, मी प्रकृतीचा नियामक आहे आणि माझ्या सत्य संकल्प शक्तीने मी प्रथम भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात. तर प्रकृती म्हणजेच काय आहे? शक्ती आहे, भगवंतांची शक्ती. तर हे संपूर्ण जगत आहे ते भगवंतांची शक्ती आहे आणि भगवंत आहेत ते सगळ्यांचे परमेश्वर आहेत. परम ईश्वर, ईश्वर म्हणजे नियंत्रक आणि परम म्हणजे सर्वश्रेष्ठ, परमेश्वर परम नियंत्रक भगवंत आहेत. तर कशा रीतीने भगवंत या भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात हे आपण अनेकदा जाणून घेतलं आहे. थोडक्यात आज परत उजळणी करूया, हा विषय निघाला आहे म्हणून. तर भगवान श्रीकृष्णांचा पहिला पुरुष अवतार आहे, त्याला म्हटलं जातं महाविष्णू किंवा कारण उदकशायी विष्णू, जे कारण समुद्रावर अनंत शेषाच्या शय्येवर पोहलेले असतात. आणि तेव्हा त्यांची जी शक्ती आहे, जी आहे भौतिक प्रकृती, ती शक्ती जी आहे भगवंतांची ती अव्यक्त अवस्थेत असते. तर अव्यक्त अवस्थेत असलेल्या भौतिक प्रकृतीला प्रधान किंवा प्रधान तत्व सुद्धा म्हटलं जातं. तर ही भौतिक प्रकृती आहे, अव्यक्त अवस्थेत आहे, तर तिच्यात तिचे जे तीन गुण आहेत, सतोगुण, रजोगुण, तमोगुण, हे एकास एकास एक असे सम प्रमाणामध्ये स्थिर असतात. आणि त्यावेळी भगवान जे महाविष्णू आहेत ते या भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात आणि या दृष्टिक्षेपाद्वारे हे महाविष्णू या भौतिक प्रकृतीमध्ये कालशक्ती आणि जीवशक्ती स्थापित करतात. जसं एखादा पती आहे तो आपल्या पत्नीच्या गर्भाशयात बीज स्थापित करतो, तसंच हे आहे.
आणि हे प्रधान तत्वामधलं म्हणजेच भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेतलं जे तीन गुण आहेत ते जे आतापर्यंत समान प्रमाणात होते, शांत होते, ते गुण महाविष्णूंच्या या दृष्टिक्षेपामुळे क्षोभित होतात, एजिटेट होतात, त्यांच्यामध्ये डिस्टर्बन्स होऊ लागतो, चढाओढ होते, ते खालीवर व्हायला लाग-, व्हायला लागतात, मोठी हालचाल होते आणि त्यातून महत्तत्व प्रकट होतं. तर आता काय झालं आहे, महत्तत्वाची निर्मिती झाली आहे आणि यातूनच पुढे भौतिक सृष्टीच्या निर्मितीची सगळी क्रिया सुरू होते. तर असे हे जे भगवंत आहेत, हं, तर, अ, आता भौतिक सृष्टी निर्माण करायची आहे, यासाठी त्यांच्याच भौतिक प्रकृतीवर, भौतिक शक्तीवर भगवंत दृष्टिक्षेप टाकतात आणि, अ, या भौतिक जगताच्या सृजनासाठी, सृष्टीसाठी, निर्मितीसाठी वेगवेगळे घटक निर्माण करतात. त्याला, त्यातला पहिला घटक निर्माण झाला आहे महत्तत्व. तर हे आपण सगळं जाणलेलं आहे. आणि असे हे जे भगवंत आहेत ते वेगवेगळ्या घटकांची तिथे निर्मिती करतात. आणि या श्लोकात भगवंत काय म्हणतायत की जीवांच्या पूर्वकर्मांच्या अनुसार नंतर प्रकृती आहे ती चर अचर प्राण्यांनी युक्त अशा ब्रह्मांडांची रचना करते. तर हे कुंतीपुत्र, माझ्या दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृती सक्रिय होते आणि सर्व काही त्वरित निर्माण होते. तर भगवंतांच्या आज्ञेनुसारच या भौतिक शक्ती आहेत त्या सगळी कार्य करू शकतात आणि भगवंत दृष्टी टाकतात भौतिक प्रकृतीवर आणि सगळं काही पुढे रचना होते. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, यथा सन्निधी मात्रेण गंधः क्षोभाय जायते. विष्णू पुराण बारा पॉइंट तीस ह्या श्लोकाचा अर्थ आहे, हे सुगंधाप्रमाणे आहे जे जवळपास येताच क्षोभ उत्पन्न करते. तर यथासन्निधी मात्रेण गंध क्षोभाय जायते. यथासन्निधी म्हणजे हे जेव्हा निकट येतं, जवळपास येतं, मात्रेण अगदी जवळ आला आहे तर काय आहे, गंध, गंध येतो आणि क्षोभाय जायते, त्या गंधामुळे क्षोभ उत्पन्न होतो.
म्हणजेच काय आहे, एखादा व्यक्ती आहे, त्याच्या आसपास कुठेतरी सुगंधी फूल असतं. आपण समजा एखाद्या खोलीत प्रवेश केला आणि त्याच्या टेबलावर एक सुंदर फ्लॉवर पॉट ठेवला आहे आणि सुरेख सुगंधी फूल आहे, तर त्या खोलीत शिरता क्षणी आपल्याला तो गंध येतो फुलाचा. जसं आपण म्हणतो ना की चाफा ठेवला तर सगळीकडे चाफ्याचा सुगंध भरून राहतो, तसंच हा आसपास सुगंधी फूल असतं तर नाकावाटे त्या फुलाचा आपण सुगंध घेतो. तरीही आपण जाणलं पाहिजे वास घेण्याची क्रिया आणि फूल आहे ते एकमेकांपासून दूर असतं. तर हे उदाहरण देऊन भगवान श्रीकृष्ण सांगतात की भौतिक प्रकृती माझ्याच नियंत्रणावर अवलंबून आहे. माझ्या आज्ञेशिवाय ही भौतिक प्रकृती, माझी भौतिक शक्ती आहे ती काहीच करू शकत नाही. तर भगवंतांच्या सगळ्या शक्ती भगवंतांच्या आज्ञेनुसारच कार्य करतात. तर जसं समजावलं जातं की राजा आहे तर राज्याचे अनेक सारे मंत्री असतात, तर सगळं जे मंत्रिमंडळ आहे ते राजाच्या आज्ञेवरच अवलंबून असतं. राजाच्या आज्ञेशिवाय हे जे मंत्रिमंडळ आहेत ते काहीच करू शकत नाहीत. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांच्या संकल्प शक्तीने ही भौतिक प्रकृती कार्य करते. तर भगवंत या भौतिक प्रकृतीला स्वतः स्पर्श करत नाहीत. जसं उदाहरण आपण बघितलं की सुगंधी फूल आहे, त्याच्या केवळ आसपास असल्याने त्या सुगंधी फुलाचा सुगंध आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे आणि आपल्याला त्या सुगंध घेण्यासाठी त्या फुलाला स्पर्श करण्याची आवश्यकता नसते. आणि तसं दुसरं उदाहरण घेतलं की आपण राजा आहे, त्याच्या उदाहरणात उदाहरणात उदाहरणामधून जाणलं की राजा जेव्हा मंत्र्यांना काय म्हणतो आदेश देतो तेव्हाच मंत्री कार्य करू शकतात. तर तसंच भगवंत जेव्हा आज्ञा देतात तेव्हाच भगवंतांची शक्ती आहे, भौतिक प्रकृती आहे ती कार्य करू शकते. तर ह्या दोन उदाहरणाने श्रील बलदेव विद्याभूषण कशा रीतीने भगवंत परमेश्वर आहेत हे समजावून सांगतात. तर हा जो दहावा श्लोक आहे त्याची आपण गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.